नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून गुन्हेगारी समाजातील लोकांना बाहेर काढण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या पहाट उपक्रमाची पाळेमुळे सोलापूर जिल्ह्यात घट्ट होत आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये सुरू झालेल्या या उपक्रमामध्ये पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार समाजाला बाहेर काढण्यासाठी विडा उचलला. पोलीस ठाणे हद्दीमधील वारंवार गुन्हे करणाऱ्या लोकांची यादी तयार केली असून त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आवश्यक असणारे रहिवासी दाखले, जात प्रमाणपत्र, रेशन कार्ड, मतदान कार्ड, आधार कार्ड अशी मूलभूत कागदपत्र काढून देण्यास मदत केली जात आहे. अशा प्रकारे कागदपत्र काढून देण्यात आले असून यातून पोलीस आणि गुन्हेगारी समाजातील लोकांचे संबंध सुधारलेत. परंतु गुन्हे करण्याची सवय असलेले आणि गुन्हे दाखल असलेल्या गुन्हेगारांना मुख्य प्रवाहात घेऊन येण्यासाठी त्यांच्याशी पोलिसांचा नियमित संपर्क येण्यासाठी अशा गुन्हेगारांना दत्तक घेण्याबाबत सूचित केलं. तसंच त्याची अंमलबजावणी स्वतःपासून सुरू केली आहे. जिल्ह्यातील टॉपचे दहा गुन्हेगार स्वतः त्यांनी दत्तक घेतलेत. तसंच अप्पर पोलीस अधीक्षक आणि पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांना प्रत्येकी दहा गुन्हेगार दत्तक दिले आहेत. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस अधिकारी यांना प्रत्येकी पाच गुन्हेगार, पोलीस अंमलदार यांना प्रत्येकी दोन गुन्हेगार दत्तक दिले आहेत. यानुसार पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे दत्तक आरोपींच्या नियमित संपर्कात राहून त्यांना गुन्हेगारी क्षेत्रातून बाहेर पडण्यास मदत करत आहेत. सतरा जानेवारी रोजी अतुल कुलकर्णी यांनी दत्तक घेतलेल्या गुन्हेगारांशी स्वतः संवाद साधला. त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी, उदरनिर्वाहाची साधनं याबाबत माहिती घेतली आहे. पोलीस मुख्यालयात यासाठी उपस्थित गुन्हेगार समाजातील लोकांना सहाय्यक पोलीस अभियोक्ता शैलजा क्यातम, विधी अधिकारी रामराजे देशमुख, पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर हे कायद्याच्या कचाट्यात सापडल्यानंतर कसे त्यात गुंतत जातात याची उदाहरणं देऊन माहिती दिली आहे. तसेच त्यांची ही गुन्हेगारी कृत्य समाजात अशांतता निर्माण करतात, यामुळे त्यांच्यावर कडक कारवाई सुद्धा करावी लागते असंही ते म्हणाले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.